मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय, तो विषय काय, बऱ्याच वेळेला आपण पिक्चरमध्ये ऐकतो की ज्या वेळेला कोर्टचा सीन चालू असतो आणि कोर्टातले जज Order! Order असं हातातला तो जो त्यांचा अधिकाराचा जो गॉंग आणि गेवलचा गॉंग आहे तो गॉंग असं वाजवतात, त्या गेवलने आवाज करतात. मग हा Order Order या शब्दाचा अर्थ काय, हा आजचा विषय. आणि असं नाही की पिक्चरमध्येच असतं, कोर्टामध्ये हा भाग येतो. पहिली गोष्ट म्हणजे Order म्हणजे एक आदेश. हा आदेश किंवा हा निर्देश कोण कोणाला करताय की जो त्या कोर्टाच्या न्यायालयीन पीठासीन अधिकारी आहे त्याच्यासमोर जो समूह बसलाय, कोर्टातली लोक बसले आणि त्यांच्यामध्ये समजा काही आवाज होत असेल तर कोर्टाचं डिसिप्लिन पाळण्याकरता तो कुठपर्यंत अयोग्य आणि कुठपर्यंत अयोग्य आहे तो ठरवतो आणि सांगतो आता बाबा बस झालं, लोक हसायला लागली, काहीतरी विनोद घडला तर Order Order ठीक आहे, ओके, हसला ठीक आहे, आता पुढची कारवाईला सुरू करूया. त्यामुळे मौन आणि अनुशासन ठेवण्याकरता ही गोष्ट बोलली जाते. त्यामुळे आदेश म्हणजे खास करून आज्ञा आणि सूचनाचं पालन करा, नीट नेटकेपणा ठेवा. कोर्ट रूम आहे, हे काय चावडी नाही, हे सांगण्याकरताचा तो भाग आहे. अधिकृतरित्या जरी दिली असेल तरी एक औपचारिक सूचना आहे जी सगळ्यांनी पाळावी लागते. आणि बऱ्याच वेळा असं होतं की दोन वकील एकमेकांशी कधी कधी हमरीतुमरीवरती वादविवाद सुरू होतो आणि मग सगळ्यांची चलबिचल सुरू होते, एकमेकांमध्ये चर्चा सुरू होते किंवा कोणतरी कोणावरती आरोप करतो, कोणतरी भडकून काहीतरी बोलतो किंवा कुठचा तरी अश्लील काहीतरी आवाच्या सवा बोलायला लागतो आणि मग त्याच्यावर वादविवाद झाला तर त्यावेळेला त्या सगळ्या गोष्टीवरती कंट्रोल ठेवणारी अथॉरिटी जी असते ती म्हणजे तो जज असतो. तो जज आपल्या कोर्टाचा तो प्रमुख असतो, तो सगळ्यांना सांगतो Order Order, शांतता ठाका. ज्याला शांतता राखता येत नसेल त्याला मग पोलीस उचलून बाहेर फेकून देतात. हा एक भाग नक्की आहे. आजचा विषय हा Order Order म्हणजे दोन वेळा Order का हा होता की सामान्यतः एक फ्रेज आहे आणि हे कोणी असं म्हणू शकत नाही. तिथल्या कोर्टातल्या कोर्टरूममध्ये नॉर्मल कोर्समध्ये जज हे डिसिप्लिन राखण्याकरता, अनावश्यकरित्या बडबड करणाऱ्या लोकांना शांत राखण्याकरता हे करत असतात.
हा व्हिडिओ बनवला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी वेगळं माहितीपूर्ण घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.